Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. महायुती असो किंवा महाविकास आघाडी, या सगळ्यांचा जागा वाटपांचा फॉर्म्युला काय असणार आहे हा सगळा जो प्रश्न आहे तो गुलदस्त्यात आहे. अजूनही कोणाला किती जागा मिळणार याच्याबाबतची स्पष्टता नाही आहे. असं असताना आता पक्ष आपापले उमेदवार जाहीर करायला सुरुवात केलेली आहे. काल शिवसेनेची यादी आली, आपण त्याच्या आधी आपण बघितलं तर भाजपने तीन याद्या दिल्या होत्या. त्याचबरोबर राष्ट्रवादीचे म्हणजे अजितदादांच्या अजूनही कुठली यादी आली नसली तरी अजितदादांनी तीन जे त्यांचे उमेदवार आहेत ते जाहीर करून टाकलेले आहेत. भारत बारामतीमधनं सुनेत्रा पवार ह्या लढतील हे आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. रायगडमधनं सुनील तटकरे लढतील हे सुद्धा स्पष्ट झालं आहे. तर दुसरीकडे आपण बघतोय की आढळराव पाटील यांना शिरूरमधनं आता उमेदवारी जवळजवळ दिलेली आहे. त्यांचा प्रवेशच काही दिवसांपूर्वी हा राष्ट्रवादीमध्ये झाला होता. त्यामुळे तीन जागा तर अजितदादांनी जाहीर केलेल्या आहेत. शिवसेनेची काल लिस्ट आली, त्याच्यामध्ये सुद्धा शिवसेनेने त्यांच्या जागेंवर उमेदवार हे जाहीर करून टाकलेले आहे. आणि मी जसं म्हटलं की भाजपने तर तीन याद्या दिलेल्या आहेत आणि त्या तीन याद्यांमध्ये त्यांचे उमेदवार आता समोर आले आहेत. त्यामुळे आता नेमका जागा वाटपाचा फॉर्म्युला काय आहे हा अजूनही स्पष्ट नसला तरी अजूनही चर्चांचं गुऱ्हाळ मात्र काही संपलेलं नाहीये. आपण बघितलं तर महाविकास आघाडीचे नेते अजूनही बैठका घेत आहेत. काल सुद्धा एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा कोणाची जागा कोणी लढवायची, कोणाला किती जागा द्यायच्या याच्याबाबतची चर्चा आली आणि अर्थातच प्रचार कशा पद्धतीने असेल याच्याबाबतची चर्चा आली. दुसरीकडे महायुतीमधले सुद्धा नेते काही दिवसांपूर्वी दिल्लीला गेले, त्यांनी अमित शहांची भेट घेतली. त्यानंतर पुन्हा महाराष्ट्रामध्ये बैठका पार पडल्या. मग कधी त्या वर्षावर झाल्या, कधी त्या सागर बंगल्यावर झाल्या, अशा बैठकांचा सिलसिला सुरू होता. परंतु फायनल फॉर्म्युला हा अजून काही समोर आलेला नाहीये. अशामध्येच इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की सुरुवातीपासून जेव्हा शिवसेना ही भाजपसोबत गेली किंवा शिवसेना शिंदे गट हा भाजपसोबत गेला तेव्हापासनं एक वेगळं समीकरण मांडलं जात होतं आणि त्याच पद्धतीनं लोकसभाच्या निवडणुका झाल्या असल्या तर मग मागच्या वेळेस दोन हजार एकोणीसला जशा निवडणुका लढवल्या होत्या तसा फॉर्म्युला कदाचित या जागा वाटपाचा असू शकला असता असं म्हटलं जात होतं. परंतु ज्यावेळेस अजित पवार सुद्धा या महायुतीमध्ये सामील झाले, ह्या तीन पक्षांचं जेव्हा हे सरकार आलं त्यावेळेस मात्र शिवसेना काही अस्वस्थ झाल्याचं दिसलं आपल्याला. शिवसेनेचे नेते जाहीरपणे किंवा खाजगीमध्ये त्यांची नाराजी बोलून दाखवू लागले. जे भरत गोगावले त्यांनी तर जाहीरप्रमाणे अनेकदा म्हटलं की आमच्यातला आता घास द्यावा लागणार आहेत, आमच्यात वाटेकरी वाढलेत असं सुद्धा त्यांनी म्हटलं. त्यामुळे ह्या सगळ्या तिढ्यामध्ये नेमकं कोणाला किती जागा मिळणार आणि त्या सन्मानपूर्वक असणार का हा सगळा त्यातला मुद्दा आहे. यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची असणार आहे ती म्हणजे कोणी आता कोणासाठी ॲडजस्टमेंट केलेली आहे, म्हणजे भाजपने कोणासाठी ॲडजस्टमेंट केली आहे, शिवसेनेने कोणासाठी ॲडजस्टमेंट केली आहे आणि अजितदादांनी कोणासाठी ॲडजस्टमेंट केली आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आपण अजितदादांसाठी, आता अजितदादा हे नंतर आल्यामुळे नेमकं भाजपने किंवा शिवसेनेने काय ॲडजस्टमेंट केली आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊयात. तर आपण जसं म्हणतो की अजितदादा हे आता महायुतीमध्ये आल्यानंतर जसं आपण सुरुवातीला म्हटलं की जे दोन पक्ष सुरुवातीला होते त्यांना काही ॲडजस्टमेंट कराव्या लागणार होत्या, त्यामुळे आता जागा वाटपांचा फॉर्म्युला जरी ठरला नसला तरी ज्या संभाव्य जागा समोर आल्या आहेत किंवा जी यादी समोर आली आहे त्याच्यानुसार आपण सांगू शकतो की कुणी कोणाची ॲडजस्टमेंट केलेली आहे. आपण आता विचार करूयात तर बारामतीच्या जागेचा. बारामतीची जागा ही राष्ट्रवादी लढवत आली होती जेव्हा ती मा आघाडीमध्ये होते आणि तिकडे दुसरीकडे जेव्हा युती होती शिवसेना आणि भाजपची त्यावेळेस ही जागा भाजपची होती आणि भाजप तिथनं त्यांचा उमेदवार देत होती. परंतु आता महायुतीमध्ये ही जागा भाजपने राष्ट्रवादी सो साठी सोडलेली आहे, अजितदादांसाठी सोडलेली आहे आणि अजितदादा सुनेत्रा पवार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. त्यामुळे बारामतीची जागा भाजपने अजितदादांसाठी सोडली आहे. दुसरीकडे आपण बघितलं तर शिरूरच्या जागेवर शिवसेना निवडणूक लढवायची युतीमध्ये, तिथे आढळराव पाटील यांनी मागच्या वर्षी मागच्या टर्ममध्ये निवडणूक लढवली होती. राष्ट्रवादीच्या अमोल कोल्हे यांनी त्यांचा पराभव केला होता. त्यामुळे यावेळेस ही जागा कोणाला सोडणार हा सगळा प्रश्न होता. अजितदादांनी पुन्हा एकदा या जागेवर दावा केला आणि शिवसेनेला मागे घ्यावं लागलं, नमतं घ्यावं लागलं आणि ही जागा आता अजितदादांना सोडण्यात आलेली आहे. असं असलं तरी या ही जागा इंटरेस्टिंग आहे, कारण अजितदादांना जरी ही जागा सोडली असली तरी अमोल कोल्हे हे अजितदादांसोबत आले नाहीत आणि त्यामुळे आढळ आढळराव पाटलांना शिवसेनेमधनं राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करावा लागला आणि राष्ट्रवादीच्या चिन्हावर ते आता ही निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे शिरूरची जागा ही मात्र शिवसेनेला ही राष्ट्रवादीसाठी सोडावी लागली. पुढचा जो मतदारसंघ आहे तो साताऱ्याचा. आता साताऱ्याच्या मतदारसंघामध्ये तिकडे भाजप निवडणूक लढवत होती आणि इकडे राष्ट्रवादी निवडणूक लढवायची, परंतु आता हे महायुती आणि महाविकास आघाडी असल्यामुळे ही जागा कोण निवडणूक लढवणार हा सगळा प्रश्न होता. भाजपचे उदयनराजे हे तिथनं इच्छुक आहेत निवडणूक लढवण्यासाठी, तर ही जागा ही साताऱ्याची जागा ही राष्ट्रवादीकडे असल्यामुळे आणि मागच्या वेळेस राष्ट्रवादीने ही जागा जिंकल्यामुळे राष्ट्रवादी सुद्धा या जागेवर आपला दावा करत होती. असं सुद्धा म्हटलं जात होतं की उदयनराजे हे कदाचित राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढ निवडणूक लढवू शकतात. भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांनी त्यांना सांगितलं होतं की कदाचित वेळ आली तर तुम्हाला राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढवावी लागेल, परंतु उदयनराजे यांनी यासाठी स्पष्ट नकार दिला होता. काही दिवसांपूर्वी ते दिल्लीला सुद्धा गेले होते, त्यांनी अमित शहांची भेट घेतली होती, त्यांच्या बैठका पार पडल्या होत्या. त्यानंतर ते जेव्हा महाराष्ट्रात आले, जेव्हा साताऱ्यात आले त्यावेळेस त्यांचं मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन सुद्धा त्यांनी केलं, त्यांचं मोठ्या प्रमाणावर स्वागत झालं. असं सगळे असलं तरी अजूनही त्यांची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली नाहीये. तिकडे उदयनराजेंचे जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक आहेत आणि उदयनराजेंना लवकरात लवकर उमेदवारी जाहीर करावी असं सुद्धा ते म्हणतायत, नाहीतर सामूहिक राजीनामे द्यायला सुद्धा ते तयार झालेले आहेत. त्यामुळे साताऱ्याच्या जागेचा पेच आहे, परंतु साताऱ्याची जागा आता ही भाजप अजितदादांना सोडणार का तिथे ते त्यांचा दावा करणार हा सगळा महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु आता जसं माहिती कळते तसं साताऱ्याच्या जागेवर सुद्धा भाजप दावा करणार आहे आणि ही जागा अजितदादांना काही मिळेल असं आता सध्या तरी वाटत नाहीये. पुढची जागा आहे ती म्हणजे परभणीची. साताऱ्याची जागा गेली तर ती परभणीची जागा मिळावी असा जो प्रस्ताव आहे तो समोर आला होता आणि परभणीची जागा आहे ती शिवसेनेची जागा आहे, शिवसेनेचे खासदार तिथनं निवडून आलेले आहेत आणि ते सध्या शिंदेसोबत आहे. त्यामुळे जर राष्ट्रवादीला परभणीची जागा द्यावी द्यायची गरज पडली तर कदाचित तिथे पुन्हा एकदा शिवसेनेला माघार घ्यावी लागेल, एकनाथ शिंदेना माघार घ्यावी लागेल आणि त्यांच्या कोट्यामधली जागा ही पुन्हा एकदा राष्ट्रवादीला त्यांना सोडावी लागेल. आता याच्यामध्ये असं सुद्धा म्हटलं जातं की महादेव जानकर जे आता महायुतीमध्ये आलेले आहेत त्यांना कदाचित ही जागा दिली जाऊ शकते आणि त्यामुळे राष्ट्रवादी आणि शिवसेना दोघांच्या खात्यातल्या एक एक जागा कमी होतील असं सुद्धा इथे म्हटलं जात आहे. पुढची जागा आहे ती म्हणजे नाशिकची जागा. नाशिकच्या जागेवरनं घमासान आपण अनेक दिवसांपासून बघतोय.
तिथले जे खासदार आहेत ते सध्या वर्षावर येत आहेत, तिथे बैठका होत आहेत, एकनाथ शिंदेंची ते भेट घेत आहेत. मोठ्या प्रमाणावर शक्ती प्रदर्शन हे हेमंत गोडसेंनी केलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ते मुंबईमध्ये ठाण मांडून बसलेले आहेत आणि त्यांची उमेदवारी मिळावी, नाशिकची जागा शिवसेनेने सोडू नये असं सगळं हट्ट ते लावून धरलेले आहेत. तर दुसरीकडे आता असं समजतंय की ही जी जागा आहे ती कदाचित अजितदादांना सोडली जाऊ शकते, तिथनं छगन भुजबळ यांना उमेदवारी दिली जाऊ शकते आणि त्यासाठीची मोर्चेबांधणी सुद्धा सुरू आहे. छगन भुजबळांचे जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा ही जागा आपल्याला मिळायला हवी असं म्हणतायत. अजितदादांचा सुद्धा प्रयत्न आहे की ही जागा, नाशिकची जागा ही आपल्याला मिळावी आणि त्यासाठी प्रयत्न सुद्धा सुरू आहे. त्यामुळे जर नाशिकची जागा पुन्हा एकदा सोडावी लागली तर ती शिवसेनेला सोडावी लागेल आणि तिथे सुद्धा अजितदादांसाठी eknath shinde ॲडजस्टमेंट करतील. त्यामुळे ही सुद्धा जागा शिवसेनेच्या हातून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुढची जागा आहे ती म्हणजे रायगडची जागा. रायगडची जागा सुद्धा परंपरागत शिवसेना लढवत आलेली आहे. शिवसेनेतनं तिने अनेक वर्ष तिथनं उमेदवार दिलेला आहे, परंतु मागच्या वेळेस ही जागा राष्ट्रवादीकडे होती, जेव्हा महा महाआघाडी म्हणून निवडणुका लढवत होते तिथनं सुनील तटकरे निवडून आले होते आणि यावेळेस सुद्धा ही जागा आता पुन्हा एकदा राष्ट्रवादीकडे जाणार आहे. एकनाथ शिंदेंना रायगडच्या जागेवर सुद्धा आपला दावा सोडावा लागणार आहे आणि ही जागा सुद्धा ती अजितदादांना द्यावी लागणार आहे. त्यामुळे ह्या जागेवर सुद्धा एकनाथ शिंदेंनाच माघार घ्यावी लागते आपल्याला असं दिसतंय. त्यामुळे एकूणच काय तर केवळ शिवसेनेलाच चार जागांवर माघार घ्यावी लागते आहे अजितदादांसाठी, चार जागा या अजितदादांसाठी सोडाव्या लागत आहेत. त्यामुळे आपण बघितलं तर महायुतीमध्ये जी ॲडजस्टमेंट आहे ती एकनाथ शिंदेंना बऱ्याच ठिकाणी करावी लागते. तर दुसरीकडे भाजप आपल्या जागांवर ठाम आहे, आपल्या उमेदवारांवर ठाम आहे आणि जास्तीत जास्त उमेदवार आपल्या तिकिटावर कसे निवडून येतील याच्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सुद्धा आपल्याला दिसून येतं. दुसरीकडे अजितदादा सुद्धा आपल्या आपल्या आपण मागच्या वेळेस ज्या निवडून आलेल्या जागा आहेत त्या आपल्याकडे राहाव्यात यासाठी प्रयत्नशील आहेत आणि दुसरीकडे जास्तीत जास्त उमेदवार कसे आपले उभे करता येईल यासाठी सुद्धा ते प्रयत्न करताना आपल्याला दिसतात. परंतु अजितदादांना अनेक मतदारसंघामध्ये उमेदवार मिळत नसल्यामुळे त्याची शोधाशोध सुद्धा करावी लागते. जसं आपण बघितलं की शिरूरमध्ये आढळरावांना घ्यावं लागलं, परभणीमध्ये जर उमेदवारी द्यायची झाली तर कोणाला द्यायची हा सगळा प्रश्न आहे. त्यामुळे त्याची सुद्धा चाचपणी ही सध्या सुरू आहे. हे सगळं सुरू असताना अनेक जे मतदारसंघ आहेत ते वादातले आहेत. त्याच्यामध्ये ठाणे या मतदारसंघावर अजूनही कुठला निर्णय झालेला आहे, ही जागा शिवसेनेची आहे, ही शिवसेनेला द्यायची की इथनं भाजपचा उमेदवार द्यायचा हा सगळा प्रश्न आहे. राजन विचारे जे ठाकरेंचे उमेदवार आहेत, ठाकरेंनी जी यादी जाहीर केली होती त्यामध्ये राजन विचारेंना ही जागा दिलेली आहे. त्यांनी तर थेट शिंदेंना आव्हान सुद्धा केलेलं आहे की जर तुम्हाला उमेदवार सापडत नसेल तर तुम्ही मला बिनशर्त पाठिंबा द्या असं सुद्धा ते म्हटलेलं आहे. त्यामुळे ठाण्याच्या जागेवर कोणाला उमेदवारी द्यायची हा सगळा प्रश्न आहे आणि हा युतीमधला ही वादातली जागा आहे. दुसरी जागा आहे ती म्हणजे कल्याणची जागा. कल्याणमधनं जरी श्रीकांत शिंदे हे खासदार असले तरी अनेक भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांकडनं नेत्यांकडे त्यांना नेत्यांकडून त्यांना विरोध होता. त्यामुळे कल्याणची जागा सुद्धा काल शिवसेनेने त्यांच्या पहिल्या यादीमध्ये जाहीर केलेली नाही आहेत. मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव तिथनं निवडून येतात, असं असलं तरी सुद्धा कालच्या यादीमध्ये कल्याणच्या जागेबाबत कुठलाही निर्णय नाही आहे किंवा त्याच्यामध्ये कुठलंही नाव नाही आहे. तर कल्याणची जागा ही सुद्धा अजूनही वादातली जागा आहे. दक्षिण मुंबईची जागा ही सुद्धा शिवसेनेची जागा आहे. तिथनं अरविंद सावंत हे जेव्हा शिवसेना एकसंध होती तिथनं निवडून आले होते. आता सुद्धा शिवसेना त्या जागेवर क्लेम करतायत, परंतु अजूनही ही जागा शिवसेनेला सुटेल का, का तिथनं राहुल नार्वेकर जे भाजपचे उमेदवार आहेत त्यांना रिंगणात उतरवलं जातं, हा सगळा प्रश्न आहे. त्यामुळे या जागेवर सुद्धा कदाचित शिवसेना शिंदेंना माघार घ्यावी लागते आणि या जागेवर सुद्धा कदाचित भाजप आपला उमेदवार देऊ शकतो. आणि पुढची जागा आहे ती म्हणजे नाशिकची जागा. याच्यावर आपण मगाशीच चर्चा केली की जरी हेमंत गोडसे लॉबिंग करत असले त्यांच्यासाठी ते अनेक दिवस वर्षावर जरी येत असले तरी सुद्धा ही जागा कदाचित अजितदादांना सोडली जाऊ शकते आणि तिथनं पुन्हा एकदा छगन भुजबळ यांना उमेदवारी दिल्याची नाकारता येत नाही. त्यामुळे या जागेवर सुद्धा वाद आहे. आणि शेवटची जागा ती म्हणजे धाराशिवची जागा, ती सुद्धा eknath shinde यांना हवी आहे, परंतु धाराशिवच्या जागेवर सुद्धा आता भाजप दावा करते, भाजपकडनं सुद्धा तिथे उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. त्यामुळे ही जागा सुद्धा कदाचित eknath shinde यांना सोडली सोडावी लागू शकते आणि तिथे सुद्धा भाजप आपला उमेदवार उतराव उतरू शकतो. त्यामुळे आपण जर बघितलं तर महायुतीमध्ये अजूनही काही सर्व काही अलबेले असं नाही आहे. एकनाथ शिंदेंना अजितदादांसाठी बऱ्याच जागांवर पाणी सोडावं लागतं, तर दुसरीकडे भाजपसुद्धा ॲग्रेसिव्ह असल्यामुळे जास्तीत जास्त जागा आपण लढवायच्यात हे त्यांनी ठरवल्यामुळे त्या अनेक शिवसेनेच्या जागासुद्धा कदाचित भाजप आपल्या कोट्यामध्ये घेऊ शकतं आणि एकंदरच त्या जागेवर आपला जो उमेदवार आहे तो निवडणुकीच्या रिंगणात उतरू शकतो. त्यामुळे हा सगळा प्रयत्न होता की कोणाची जागा कोणाकडे जाते आणि कशा पद्धतीने हे सगळं सीट डिस्ट्रीब्युशन होत आहे. अर्थात काही याद्या आलेल्या आहेत, अजून काही याद्या येणं अपेक्षित आहे. आपल्याला वाट बघावी लागेल पुढच्या याद्यांमध्ये हे चित्र बदलत आहे का की कोणाला आणखी ॲडजस्टमेंट करावी लागते हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं की eknath shinde जी ॲडजस्टमेंट करतायत ती योग्य आहे का, राष्ट्रवादीने काय केलं पाहिजे, भाजपने काय केलं पाहिजे, हे सगळं आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.